बदलापूर शहरात पुन्हा एकदा गोड सुगंध पसरवणारी चविष्ट आणि मजेशीर स्पर्धा घेऊन येत आहे rotary club of Badlapur city. गतवर्षी झालेल्या मोदक स्पर्धेला मिळालेल्या प्रचंड प्रतिसादामुळे यंदाही सुगरण गृहिणींसाठी खास मोदक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. आपल्या कलेला वाव देत स्वाद आणि सर्जनशीलतेचं दर्शन घडवण्याची ही सुवर्णसंधी आहे. ही स्पर्धा 17 ऑगस्ट 2025 रविवार रोजी सकाळी 10 वाजता बदलापूर पूर्व येथील सोहळा हॉल, गदिमागृह, सूर्यानगर येथे होणार आहे. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी प्रवेश फी फक्त 200 रुपये असून आपले हातगुण सिद्ध करण्याची आणि आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी सर्वांसाठी खुली आहे. आणि पारितोषिक आहेत: प्रथम क्रमांक 2500 रुपये किमतीची भेटवस्तू, द्वितीय क्रमांक 2000 रुपये किमतीची भेटवस्तू, तृतीय क्रमांक 1500 रुपये किमतीची भेटवस्तू. या गोड सोहळ्याच्या यशस्वी आयोजनामागे आहेत अध्यक्ष रोटे विराज झुंजारराव, सचिव रोटे सचिन रसाळ, प्रकल्प प्रमुख रोटे सानिका घुमरे आणि अधिक माहितीसाठी संपर्क साधा तृप्ती झुंजारराव, 86199 345. चला तर मग, मोदकांच्या गोड दुनियेत रंगून जाऊया आणि बदलापूर शहरात एक स्वादिष्ट आठवण निर्माण करूया.
रोटेरियन सचिन रसाळ. हा श्रावण महिना संपत येताच आपल्याला चाहूल लागते ती आपल्या लाडक्या बाप्पाची आणि ह्या बाप्पासाठी यंदाही आम्ही रोटरी क्लब ऑफ बदलापूर सिटीच्या वतीने मोदक स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. ही मोदक स्पर्धा दिनांक 17/8/2025 रविवार रोजी सोहळा हॉल येथे संपन्न होणार आहे. या स्पर्धेमध्ये आम्ही छान अशी तीन प्रकारची पारितोषिकं ठेवलेली आहेत. आकर्षक पारितोषिकं आणि आकर्षक भेटवस्तू आहेत.
चला तर मग, वाट कसली बघताय? आपल्या लाडक्या बाप्पासाठी वेगवेगळ्या रेसिपी घेऊन सादर करण्यासाठी नक्की या.
नक्की सर्वांनी वेळ काढा 17 ऑगस्टला सोहळा हॉलसाठी. ॲडसोबत आम्ही आमचा मोबाईल नंबर शेअर करत आहोत. त्या मोबाईलवर संपर्क करा आणि सगळ्यांनी नक्की अवश्य भेट द्या. चला गणपती बाप्पा मोरया!
चला तर मग,
80 वर्षांची परंपरा, भक्ती, कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.